अमृत पाणी योजनेअंतर्गत Kolhapur शहरात 115 कोटी रुपयांची कामं सुरू आहेत. ही कामं पूर्ण झाली तर नागरिकांना मुबलक आणि शुद्ध पाणी मिळणार आहे. पण 3 वेळा मुदतवाढ देऊनही ठेकेदाराकडून 50%ही काम पूर्ण झालेलं नाही. त्यामुळं अमृत ठेकेदारावर महापालिका मेहरबान असल्याचा आरोप माजी नगरसेविका प्रतिज्ञा उत्तुरे यांनी केलाय. त्याबद्दल अतिरिक्त आयुक्त राहुल रोकडे यांना निवेदन देऊन अमृत योजनेच्या कामाची चौकशी करावी अशी मागणी करण्यात आली. Kolhapur शहराला पाणी पुरवठा करणारी यंत्रणा जुनी झाली आहे. अनेक ठिकाणी पाईपलाईनमधून गळती लागून पाणी वाया जात आहे. त्यामुळं पाण्याची वितरण व्यवस्था बदलण्यासाठी अमृत योजनेतून Kolhapur शहरात 115 कोटी रुपयांची कामं सुरू झाली आहेत. पण नेहमीप्रमाणे हे काम 50%ही पूर्ण झालेलं नाही. याबाबत ठाकरे सेनेच्या महिला आघाडी प्रमुख आणि माजी नगरसेविका प्रतिज्ञा उत्तुरे यांनी अतिरिक्त आयुक्त राहुल रोकडे यांना निवेदन दिलं. 1 सप्टेंबर 2018 रोजी अमृत योजनेसाठी ठेकेदाराला वर्क ऑर्डर दिली. 31 मार्चपर्यंत ठेकेदाराला 4 वेळा मुदतवाढ दिली. एकीकडं काळम्मावाडी थेट पाईपलाईन योजना मार्गी लागली, पण थेट पाईपलाईनचं पाणी शहरात सर्वांना मिळण्यासाठी वितरण व्यवस्था व्यवस्थित नाही. त्यासाठी अमृत योजना कधी पूर्ण होणार असा प्रश्न उपस्थित करण्यात आला. अमृत योजनेतील सर्व कामं वेळेत पूर्ण करून घ्यावीत, अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा उत्तुरे यांनी दिलाय. यावेळी रीमा देशपांडे, दीपाली शिंदे, अनिता ठोंबरे, शुभांगी साळोखे, विद्या गायकवाड, शिल्पा संगपाळ, रुपाली जाधव, विशाल देवकुळे, विशाल देशपांडे, चेतन जाधव उपस्थित होते.